इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललित लेखसंग्रहातून आंधळ्यांची माळ. अलीकडे वारंवार मला ती आठवण येते. मी फर्ग्युसन कॉलेजला होते तेव्हाची गोष्ट. त्यावेळी सुभाषचंद्र बोस पुण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात ते येणार असे कुणा विद्यार्थिनीला समजले आणि सर्वांनी त्यांना आपल्या वसतिगृहालाही भेट देण्याची विनंती करण्याचे ठरवले. प्रिन्सिपल अतिशय कडक, पण कशी कुणाला ठाऊक, परवानगी मिळाली आणि आम्ही धन्य झालो. 10 मिनिटे भेट होती. ठरल्यावेळी ते आले. सोगा सोडलेले धोतर, घोळदार अंगरखा, खांद्यावर शाल, जाड भिंगांचा चष्मा. त्यांच्या त्या व्यक्तिमत्वाने आम्ही दबूनच गेलो. ते बैठकीवर बसल्यावर आम्ही आमची ओळख करून दिली आणि गप्प झालो. वाटले ते आता बोलतील. ते म्हणाले, तुम्ही शिकला आहात, प्रश्न विचारा, मला फार बरं वाटेल. सगळे शांत. थोड्या वेळाने एकीने उठून एक प्रश्न केला. पुन्हा शांत. शेवटी ते म्हणाले, सुशिक्षित स्त्री ही देशाची मोठ्यात मोठी शक्ती आहे. तुम्ही शिक्षण घेता आहात. तुम्ही प्रश्न विचारून मला भंडावून सोडायला हवे होते. शिक्षणाने काय होते? शिक्षण आपल्यासमोर प्रश्न उभे करते. शिक्षणामुळेच त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याची प्रेरणा निर्माण होते आणि शिक्षणामुळेच त्या उत्तरांना निर्भयपणे सामोरे जाण्याची शक्ती आपल्याला मिळते. तुम्ही प्रश्न विचारायला भीता, निर्भय व्हा. असे काही बोलून पुष्पगुच्छांचा स्वीकार करून प्रसन्नपणे निरोप घेऊन ते निघून गेले. ते त्यांचे विचार प्रत्येकीच्या मनात घुमत राहिले. आताही माझ्या मनात घुमत आहेत. म्हणून तर ती आठवण नेहमी येते. नव्या रूपात प्रगट झालेला नवा गायत्री मंत्रच हा. देवडीवर ठेवलेला नंदादीप, आत बाहेर प्रकाशाचे झेप फेकणारा. स्त्रीने हे तेजाचे कण यथाशक्ती स्वीकारावे म्हणून स्त्री शिक्षण सुरू झाले. समाजाला ते नकोच होते कितीतरी कारणांसाठी. आणि त्यातील मंत्र तर त्याला नजरेसमोर देखील नको होता. स्त्री ही अबला, फक्त गुलाम, पिता, भ्राता व भ्रतार यांच्या पिंजऱ्यात कोंडलेली, चूल मूल या घाण्यात फिरत राहिलेली, वेसण घातलेली गरीब गाय, पायातील वहाण आणि सर्व पापांची खाण, ही ज्या समाजाची स्त्रीविषयक धारणा, त्या समाजात अजूनही स्त्री साक्षर नाही यात काहीच नवल नाही.
रांगत्या बाळाने दारातून डोकवावे तसे स्त्री शिक्षण आशीर्वादाच्या रूपाने आमच्या घरी आले. मी लहान असताना कधीकधी वडील मला बोलावून पायावर पाय द्यायला सांगत. भिंतीचा आधार घेऊन पायावर हळूहळू नाचायला गंमत वाटे. त्यांनी पुरे म्हटल्यावर मी उतरले की म्हणत, विद्यावंत हो. मला त्या आशीर्वादाचा अर्थ समजायचा नाही, पण मला तो शब्द आवडायचा, विद्यावंत. पण हा आशीर्वादच राहिला. कचेरीची कामे आणि आजारपण यात त्यांना पुढे जमले नसावे. याच सुमाराला मी ती विद्या कुणाला नकळत शिकवत होते. आम्ही जिथे राहत होतो त्या घराच्या मागच्या बाजूला शांतीचे घर होते. ती रोज सकाळी पुढच्या ठराविक कट्ट्यावर पाटी घेऊन येऊन बसे आणि मोठ्या आवाजात क क क रे क क, का का रे का का असे तालासुरात म्हणत पाटीवर लिहित असे. मी रोज तिच्याजवळ जाऊन बसायची, तिला साथ करायची. काही दिवसांनी मला छानच अक्षर ओळख झाली. त्याचवेळी वडिलांच्या कामकाजाच्या खोलीत मला तांबडीबुंद सोनेरी अक्षरांनी झळकणारी मोठी पुस्तके दिसली. ते महाभारताचे खंड होते. वडिलांच्या कामकाजाच्या खोलीत चौकोनी गादीवर वाघाचे सुंदर कातडी अंथरलेले असे. त्या मऊ आसनावर पालथे पडून मी खंड चाळू लागले. उघडलेले पान वाचायचे. गोष्टी माहीत होत्या, वाचणे सोपे जायचे. काय समजत होते कुणाला ठाऊक, पण वडील कचेरीत गेले आणि आई कामाला असली की मी त्या चमत्काराच्या जगात बुडून जायची. वडील गेले, आम्ही तवंदीला आलो आणि ते चमत्काराचे जग दुरावले. सगळी पुस्तके पेटीत गेली आणि पेट्यांना कुलपे लागली. सावंतवाडीजवळच्या माणगावहून आप्पा सादले आणि काशीमावशी आईला भेटायला म्हणून आले. बरेच दिवस राहिले. आप्पांनी आपल्या मुक्कामात एक वेगळेच जग माझ्यापुढे पसरले. विद्या म्हणजे वाचणेच फक्त नव्हे, अंक, पाढे, गणित यायला हवे, लिहायला यायला हवे, कविता पाठ करायला हव्यात. हे सगळे म्हणजे विद्या. रोज सकाळी चहा झाला की आम्हा सर्वांना, शेतकऱ्यांनाही येऊन ते सोप्यावर कारखानाच उघडायचे. त्यात मी शाई करायला, वही शिवायला, बोरूची लेखणी करायला शिकले. पाढे, व्यवहारी अपूर्णांक, उदाहरणे शिकले. कित्ते गिरवले. वनी खेळती बाळ ते बल्लवाचे अशा कविता पाठ केल्या आणि वाचायला काही हवेच या ध्यासाने पेटीच्या किल्ल्या मिळवून कुलपे काढली. हे आप्पांचे शिक्षण मला फार आवडायचे. हवा तो अभ्यास हवा तेवढा वेळ करावा.
गप्पा माराव्या, वाद घालावे. या अभ्यासाच्या टेकूने मी बेळगावच्या प्राथमिक चौथीच्या परीक्षेला बसून पास झाले. बेळगावात त्यावेळी मुलींची हायस्कुले नव्हती. वर्गात आम्ही दोघीच होतो, मी आणि विमल. मुलांची आम्हाला भयंकर भीती वाटायची. मास्तर आमच्याकडे बघायचेही नाहीत. प्रश्न नाही, वाचन नाही, वही तपासणे नाही, असा हा सगळा घोळ. शाळेला जाऊच नये असे वाटे. पण कसा कुणाला ठाऊक, येईल तसा अभ्यास केला आणि पास होत गेले. शाळा म्हणजे काय ते इथे समजले. पण अभ्यासातले मोकळेपण नाहीसे झाले. विद्यावंत होणे थांबले. आता मी परीक्षावंत, पदवीवंत ही स्वप्ने पाहू लागले. आणखी एक कठोर सत्य समजले. या शिक्षणात आपण केवळ लेखनिक, पुस्तके, अभ्यास, प्रश्नोत्तरे, शिक्षण खात्याची काय काय शिकावे ही इच्छा पालकांची. म्हणजे मी जणू कळसूत्री बाहुलेच. आणखी खूप ऐकले. मॅट्रिकची परीक्षा म्हणजे स्थळ चांगले मिळण्याचे सर्टिफिकेट. पदवी म्हणजे श्रीमंत स्थळ आणि हुंडा कमी. विद्यावंत हो विसरायला झाले. शिक आणि छान नवरा मिळव, शिक आणि मिळवती हो, शिक आणि सुखी रहा हे आशीर्वाद आले. हेच आशीर्वाद आज सुशिक्षित मुलींभोवती गरगरत आहेत अजूनही. आशीर्वादाच्या दगडफेकीत ती प्रश्नचिन्हे उद्ध्वस्त झाली. 4 महिन्यांपूर्वीच माझ्या मैत्रिणीच्या पुतणीचे लग्न झाले बंगळुरूला. कथा अशी आहे. चित्रा अतिशय हुशार. स्वतःच्या आवडीने डॉक्टर झाली. सुवर्णपदक मिळाले. मग MD करू लागली. दवाखाना थाटायच्या गोष्टी सुरू केल्या. वडील म्हणाले, तुला आम्ही स्थळ बघतो आहोत. मध्ये दवाखाना नको. परीक्षा झाली की नोकरी, घर, लग्न झालं की दवाखान्याचं ठरवता येईल. त्यांचे म्हणणे बरोबर वाटले तिला. ती असे का नाही म्हणाली, दवाखाना माझी आकांक्षा आहे, त्याला समजून घेईल असं स्थळ बघा. MD झाली. छान नोकरी मिळाली. पगार घरी दिला तर आई म्हणाली, तुझे पैसे घरात नकोत, बँकेत ठेवूया. त्यावेळी तिने हुंड्याचे स्थळ आले तशी सांगून टाकले, मी तुमचं ऐकलं. तुम्ही आता हुंडा न घेणारं स्थळ बघा. नोकरी करतानाच ती झोपडपट्टीतील स्त्रियांसाठी काम करत होती. हुंडाविरोधीची सदस्य होती. 7 वर्षे अशी गेली. लग्नाचे वय गेले. एक स्थळ आले, माफक हुंड्याचे.
वडील म्हणाले, आता नाही म्हणशील तर आमचा हा शेवटचा प्रयत्न. हुंडा समजू नको. तुझे पैसे तू नेणार ना, तेच समज. तिने दात ओठ चावले. हुंडा आणि माझे पैसे यातील फरक मला कळत नाही असं तुम्हाला वाटतं का? माझा आणखी किती अपमान करणार आहात? असे पित्याला विचारून तिने डोळे पुसले. चेकवर सही केली. त्याच चित्राच्या लग्नाला माझी मैत्रीण गेली होती. शिक्षणाने प्रश्न निर्माण झाले, उत्तरे मिळाली, पण तिला त्यांना सामोरे जायची भीती वाटते. समाजातील प्रश्नांना तिने वाचा फोडली, चळवळ केली, पण घरची प्रश्नचिन्हे उलटी होऊन तिच्या पायात लंगर झाली. शिक्षणाने तिला निर्भयता दिली नाही की तिने घेतली नाही. मुलींना शिकवून पालक जसे सोयसुधारक झाले, तशा या शिकलेल्या मुली सोयस्कर विदुषी तर झाल्या नसतील ना? लक्ष्मीबाई टिळक, पंडिता रमाबाई, डॉक्टर रखमाबाई, ताराबाई मोडक, कमलाबाई होसपेट, गोदावरी परुळेकर यांची चरित्रे वाचली की त्यातून बाहेर पडणारे त्या नंदादीपाचे झोत डोळे दिपवून टाकतात. त्या सर्व काही विदुषी नाहीत, पण प्रश्न समजल्यावर त्यांनी उत्तरे शोधली आणि किती निर्भयपणे त्यांनी त्या उत्तरांचा पाठपुरावा केला. समाजातील स्त्रियांच्या उत्तरांबरोबर आपल्या घरच्या उत्तरांनाही त्या किती निर्भयपणे सामोऱ्या गेल्या. त्यांना खरा शिक्षणाचा अर्थ समजला. पण अशा महिला अपवादात्मकच. निर्भयपणा हा ज्या शिक्षणाचा हेतूच नाही तिथे हे असेच असणार. आशीर्वादाच्या तिहेरी सापळीत सापडलेल्यांची ही सोय. विदुषींना हे कसे जमणार? प्रश्न समजले आहेत, पण पुढे फक्त निष्क्रियतेच्या जाणिवेतून निर्माण झालेले असमाधान. अशा या विद्याविभूषित स्त्रिया म्हणजे डोळस वाटेवरून चाललेली आंधळ्यांची माळ नव्हे तर दुसरे काय? इंदिरा संत यांचा आंधळ्यांची माळ नावाचा ललित लेख येथे समाप्त.